मैत्रिणींनो नमस्कार. स्वास्थ्य संवाद या मालिकेत आज आपल्या सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र भोंसुले आणि आज आपल्याला त्यांच्याकडून मोलाचं मार्गदर्शन मिळणार आहे. आपला आजचा विषय आहे हायपर ऍक्टिव्ह मुलं. तर नमस्कार सर.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओत मी तुमचं मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
सर, असं म्हणतात की आजची छोटी मुलं ही खूप शार्प आहेत, खूप हुशारसुद्धा आहेत आणि खरंच ही कौतुकाची सुद्धा बाब आहे. पण काही मुलं ही हायपर ॲक्टिव्ह असतात, म्हणजे खूपच चंचल असतात की ती मुलं सांभाळताना आईवडिलांना सुद्धा बरेचदा समस्यांना सामोरं जावं लागतं. तर हे सांगा की हायपर ॲक्टिव्ह मुलं कशी ओळखायची, त्यांच्यामधली लक्षणं कुठली आहेत?
आपण नेहमी बघतो की खेळकर मूल हे एक नेहमी आनंद देणारं मूल असतं, पण खेळणं जर थांबतच नसेल तर त्रास व्हायला लागतो.
हं.
चंचलता मनोरंजक असते, पण चंचलता ही अतिचंचलता झाली तर मनस्ताप होऊ शकतो आणि सांभाळ करायला कठीण जाऊ शकतं.
हं.
हे अर्थात मुलांच्या संदर्भात म्हणतोय मी, लहान मुलांच्या.
हो.
आणि मग संस्कार घडवणं हे कठीण जायला लागतं आणि त्रासदायक व्हायला लागतं. आता याचं नाव जे आहे हे ए डी एच डी म्हणतात ह्याला, attention deficit hyper active disorder.
हां.
Attention deficit म्हणजे लक्ष केंद्रित ठेवणं हे या मुलांना कठीण जात असतं.
हं.
हायपर ॲक्टिव्ह, आता तुम्ही जसं म्हटलं की सारखे अस्थिर असतात ही मुलं, इकडून तिकडे पळतील, तिकडून कुठेतरी चढून जातील, कुठून तरी उडी घेतील आणि सोबत मनात आलेल्या विचारावर कृती करणं, विचार न करता की ह्याचं ह्याच्याने पुढे काय होऊ शकतं, काय घडू शकतं, मला इजा होऊ शकते का, माझ्यामुळे दुसऱ्यांना इजा होऊ शकते, हा विचार न करता जी वृत्ती असते ही आता आपण सध्या ज्या विषयावर बोलत आहे ही ह्या संदर्भात आहे.
हं. हो.
आता ह्याचं निदान करणं महत्त्वाचं आहे, कारण की लहान मुलं खेळतच असतात आणि त्यांना आवडणारी जर गोष्ट असली तर खेळणं कधीच थांबत नसतं.
हो ना.
उत्साहात असतं. त्यांच्या आवडीचं कोणी मित्र मैत्रीण आले किंवा आवडते नातलग आले तर ते खेळत जातात. तर मग निदान करणं महत्त्वाचं आहे, कारण की आजकाल हे लेबल बरंच जास्त प्रमाणात मुलांमध्ये लावलं जातं.
हां, हां.
तर मोठ्यांमध्ये आता हे यायला लागलं. ह्याचे दोन्ही प्रकार असतात. मी मगाशी जे बोललो होतो की लक्ष नसणं म्हणजे इनअटेंटिव्ह, आणि दुसरं जे असतं अस्थिरता, चंचलता, अतिचंचलता आणि मनाच्या येणाऱ्या विचाराप्रमाणे वागणं म्हणजे इम्पल्सिव्हनेस, हे सगळे एकत्रित धरलं तर मुलांमध्ये तीन तर मुलींमध्ये एक हे प्रमाण आहे.
हां. हो. हं. अच्छा.
हे ह्याच्यासाठी मी सांगतोय कारण की मुलं द्वाड असतात असं आपल्या समाजात जाणीव आहे आणि मुली ह्या हळव्या असतात, सहन करत असतात.
हं.
तर कित्येकदा ह्याचं निदान चुकीचं होऊ शकतं.
अच्छा.
हे करताना आपल्याला एकच लक्षात ठेवायला पाहिजे की इतर काही कारणांमुळे तर हे होत नाही आहे. तर आपण पहिले जे तुम्ही विचारलं की याचं निदान कसं करायचं, तर मग जसं मी म्हटलं लक्षणं काय आहे, तर आपण काय म्हटलं इनअटेंटिव्ह म्हणजे लक्ष केंद्रित करणं ज्या मुलांना जमत नाही.
हं. लक्षणं. हं. हो. हं, हं.
तर आता ह्याच्यासाठी एक डी एस एम फाय ज्याच्यामुळे निदान हे ठरवलं जातं. म्हणून मला असं वाटतं की नेहमी आपल्या बाळाचं हे ह्या तऱ्हेने निदान केलं जातं हे आईवडिलांनी जाणून घ्यायला पाहिजे आणि आपल्याला ते निदान करणाऱ्या व्यक्तीला त्याप्रमाणे प्रश्न पण विचारायला पाहिजे.
हं, हं. हो.
लक्ष नसणं म्हणजे वर्गात बसलाय आणि लक्ष नाही, त्याच्यानंतर लक्ष ठेवलं पण लगातार असं सारखं लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित ठेवणं कठीण जातं. मध्येच इकडे दाराकडे बघणार, मूल कधी खिडकीकडे बघणार, कधी बाजूचा मुलगा काय करतो बघणार,
हं, हं. हो.
आणि कुणी संवाद करत असेल तर त्यांच्याकडे लक्ष नसणं, इकडे तिकडे बघत राहतील.
हं, हं.
त्याच्यानंतर त्यांना जे काम दिलं असतं ते सुरुवात तर फटकन करून टाकतात.
हं.
जसं आपण बघितलं परीक्षेतला जो पेपर असतो ते सुरुवात फटकन करून टाकतात, पण आता सहा प्रश्न त्यातले दोनच सोडवतात.
हं.
म्हणजे काम पूर्ण न करणं. आणि काम जर करायचं असेल, काही आईनी सांगितलं असेल तर त्याची विभागणी करायला पाहिजे, पहिले काय करायचं नंतर काय करायचं, तर ते विभागणी करणं ह्या मुलांना कठीण जातं. आजकाल दुसरं जे बघण्यात येतं ते म्हणजे काम पुढे ढकलणं, की आत्ता नाही नंतर करू. फक्त एक काम मात्र ते नियमितपणे करतात ते म्हणजे स्क्रीन पाहणं.
<chuckles> अगदी.
पण ते काम नाही आहे, ते व्यसन झालेलं आहे आता.
हो.
मग वस्तू हरणं, कित्येकदा आई म्हणते की हा पेनच हरवतो, कधी रबरच हरवतो, कधी पेन्सिल हरवतो, कधी वही हरवतो. आणि हे लक्ष व्यवस्थित न ठेवल्यामुळे की मी ही कुठे ठेवली वही, पुस्तक कुठे ठेवलं हे काही लक्षात न राहिल्यामुळे आणि कुठेही काही घडलं तर सहजता लक्ष विचलित होणं आणि विसरभोळेपणा, जसं मगाशी मी म्हटलं, तर ही जे पहिला प्रकार आहे लक्ष केंद्रित न करणारा भाग.
हो. हं.
पण आता तुम्ही म्हटलं चंचलता, हा दुसरं जे आहे, तर चंचलता म्हणजे ती अस्वस्थ असते आणि सोबतची त्याच्या वयाची बाकी मुलं शांत बसलेली असतात.
हं.
मग त्याला एका जागी बसून राहणं कठीण असतो. तो उठेल, परत बसून जाईल, बाजूला सरकून जाईल, आपली जागा सोडून समोर जाऊन काहीतरी एखाद्या मित्राला काहीतरी मागून परत येईल.
हो. हां, हां.
पळापळी करणं म्हणजे शाळेत पण अशी मुलं असतात जी पळतात इकडून तिकडे वर्गात, कधी कधी वर्गाच्या बाहेर निघून जातात, कधी कधी खिडकीतच चढून जातात. आणि शांतपणे काम करणं ह्या मुलांना कठीण जातं.
हो.
स्वाभाविकच कितीदा टीचर म्हणते हा डिसिप्लिन पाळत नाही, पण मला असं वाटतं की ह्या मुलांच्या शरीरात एक ऑटो स्टार्ट मोटर असते जी त्यांना स्थिर बसूच देत नाही.
हां, हां.
ह्याच्यात त्यांचा दोष काहीच नाही आहे. त्याच्यानंतर खूप जास्त बडबड करायची सवय असते. जर तुम्ही बघाल काही काही घरी आपण गेलो तर तो मुलगा स्वतः येऊन आपली ओळख नसली तरी बोलायला लागतो आणि थांबतच नाही.
हो.
तुम्ही जितकी उत्तरं द्याल त्याचे अजून प्रश्न असतात आणि कित्येकदा विषयाला सोडून पण इतर तो बडबड करत असतो. आणि दुसरं जर बघितलं तर वर्गात आता एक तऱ्हेने कोणाला वाटतं हे चांगली आहे, टीचरनी प्रश्न विचारला आणि टीचर स्वतः सांगते की तू उत्तर दे, तू उत्तर, आणि हा मुलगा आधीच उत्तर देऊन टाकतो. मग जर अटेंडन्स आहे कुठे तर त्याप्रमाणे जायचं तर तो स्वतःच चालला जातो आधी, म्हणजे स्वतःची पाळी येण्याची वाट पाहत नाही.
हं, हं.
आणि दुसरे कोणी कामं करत असतील, बोलत असतील तर त्याच्यात व्यत्यय आणणं हे मुद्दामून करत नसतात, त्यांना राहवत नाही.
हं, हं.
तर आता हे जे मी सांगितलं तर निदान करण्यासाठी मुलांमध्ये ह्या दोन्ही ह्यातली सहा सहा लक्षणं तरी असली पाहिजे तर निदान करता येतं.
अच्छा.
म्हणून आपल्याला मी जे मगाशी बोललो की आईवडिलांना ही जाणीव पाहिजे की आपल्या मुलाला जे लेबल मिळतं आहे, जे निदान मिळतं आहे ते कुठल्या पद्धतीने केलं गेलं आहे.
अच्छा.
म्हणजे चुकीचं निदान, कारण की हे निदान आजकाल जाता येता कुठल्याही मुलाला दिलं तर हायपर ॲक्टिव्ह आहे.
हं.
हे निदान जर मोठं मूल असेल, आता हीच पद जी गोष्ट आहे ही मोठ्या मुलांमध्ये असते, सतरा वर्षाचं मूल किंवा पौगंड असलेली मुलं, तर ह्या मुलांमध्ये आपण सहा सहाच्या ऐवजी पाच पाच लक्षणं ही धरत असतो.
हां, हां. हां, हां.
दुसरं जे असतं, ही जी लक्षणं आहे ही दोन मुलाच्या आयुष्यातल्या विविध ठिकाणांमध्ये दिसली पाहिजे, म्हणजे घरी आणि शाळा, किंवा शाळा आणि सवंगड्यांबरोबर खेळताना, किंवा घरी आणि जर एकाच ठिकाणी असेल जर आपण धरू तर फक्त शाळेतच हे दिसतंय आणि बाकी घरी मित्रांमध्ये खेळताना हे नाही आहे, तर आपल्याला काय वाटेल की शाळेत आहे म्हणजे हा हायपर ॲक्टिव्ह आहे, ते तिकडे काउन्सिलरकडे पाठवून देतील आणि त्याला लेबल देतील.
हां, हां. अच्छा. हो.
म्हणून जे निदान करणारी व्यक्ती आहे ह्याला आईवडिलांशी बोलायला पाहिजे, शिक्षकांशी बोलायला पाहिजे. आणि कित्येकदा आजकाल सांभाळ करणारे व्यक्ती तयार झालेले आहे, तर त्यांच्याकडनं ही विचारपूस करणं जरुरी आहे.
हं.
हे जर फक्त शाळेच्या संदर्भात दिसत असेल तर बोलू शकत नसेल आणि भाषेवर प्रभुत्व नाही म्हणायला पाहिजे, पण बऱ्यापैकी भाषा येत नसली, नंतर शैक्षणिक क्षमता त्याच्यात जर नसली आणि बौद्धिक क्षमता नसली तर हे फक्त शाळेत दिसेल.
हां. हं. हां. हो.
आणि त्याचं निदान आपल्याला ए डी एच डी म्हणून करता येणार नाही. आणि हे फक्त घरी दिसत असेल आणि टीचर म्हणते नाही आपका बच्चा तो बहुत अच्छा है, तो शाळेत अगदी व्यवस्थित एका जागी बसतो, तो अभ्यास बरोबर करतो, त्याला सांगितलेली कामंही करतो. हे कित्येकदा माझ्या दवाखान्यात मला आईवडील सांगतात की डॉक्टर हा घरी असं का इतकं काय काय करतो, पण शाळेत टीचर ह्याची तारीफ करते, तो वर्गातलं कामही करतो करतो पूर्ण. आता इथे कित्येकदा मुलांमध्ये आणि पालकांमधला संवाद बरोबर नसला तर ही गोष्ट दिसते.
हां, हां. अच्छा.
कित्येकदा पालकांपैकी कोणी आजारी असेल तर मुलाला आपल्या भावना व्यक्त नाही करतायत, तर त्याच्यामुळे पण हे दिसेल.
हो. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे पालकांमध्ये एकामेकामध्ये बेबनाव असेल, कटुता आली असेल तर त्याचा पण मुलांच्या वागण्यावरती हा परिणाम दिसून येऊ शकतो.
हो का?
तर म्हणून मी जे सांगितलं, दोन विविध ठिकाणी असणं जरुरी आहे.
हं. सर, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, तेव्हा मुलं बऱ्याच लोकांसोबत राहायचे, चर्चा व्हायची, बोलणं व्हायचं, मनातलं त्यांचं मन मोकळं व्हायचं त्यांचं. पण आता विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे, त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा एकटेपणाची भावना निर्माण होते. तर बरेचदा असं होतं का की स्वतःकडे लक्ष वेधून घेण्यासाठी ही मुलं अशी जरा वेगळी वागतात?
हे नक्कीच खरं आहे की आता मगाशी मी जे सांगितलं की फक्त घरी हे जर दिसून येत असेल
हं.
तर ही शक्यता नेहमी आपल्याला बाळगायला पाहिजे की त्या मुलाकडनं जाणून घ्यायला पाहिजे, त्या मुलाशी संवाद करायला पाहिजे. आणि मी आता जे मगाशी म्हटलं की हे शाळेत पण घडत आहे का, आणि जर शाळेत घडत असेल तर आपल्याला मग मुलाशी आईवडिलांसोबत किंवा एकटा, जर मूल थोडं मोठं पाच वर्षाच्या खालील मूल असेल तर आम्ही आईवडील आणि मूल सोबत ठेवून त्याच्याशी संवाद करतो.
हं.
म्हणजे त्या मुलाला या संदर्भात काही मुलं बोलतात आणि ते सांगतात, पण कधीकधी मुलं संकोच करतात आणि मग आपण पालकांना जर विचारलं तर ते सांगतात आणि मग मुलाला जर विचारलं तर मग तो सगळं सांगायला लागतो.
हां. हो.
तर विभक्त म्हणजे त्याला दिसत असतं की माझ्या मित्रांचे आईवडील येतात त्याला घ्यायला, माझ्याकडे माझे आईच येतात किंवा वडीलच येतात, तर स्वाभाविक दुःखी मन असतं.
हं, हं.
या संदर्भात म्हणूनच महत्त्वाची गोष्ट काय आहे की ह्या मुलाला औदासिन्य आहे का, त्याला कसला चिंता रोग आहे का?
हं.
बऱ्याच कारणं असतात ज्यांनी कधी कधी शाळेत न्यूनगंड तयार होतो.
हो.
कशामुळे की थट्टा करतात इतर मुलं, तर ज्याला आपण बुलिंग म्हणत असतो. तर त्याच्यामुळे कित्येकदा मुलांच्या वागण्यात फरक पडतो. आणि कित्येकदा जसं घरी नवीन मुलाचा जन्म, आता मी थोडंसं तुम्ही जे म्हटलं त्याच्यापासून वेगळं काही बोलतोय, की जर नवीन पाच सहा वर्षाचं मूल झालं आणि त्याला भावंड कोणी नाही, आणि जर झालं एखाद्या बाळाचा जन्म, तर ते मूल इतकं उत्तेजित होतं की तो जाता येता कोणाही ती किंवा तो बोलायला लागतात, खूप खेळायला लागतात.
हां, हां. हां.
आणि मग टीचर सांगते, अहो तुमची मुलगी आजकाल अचानक खूप बोलायला लागलेली आहे, तिचं लक्ष नसतं.
हां, हां.
आणि त्या टीचरला हा संदर्भ माहीत नसतो, कारण की त्याच्या आधी बरेचदा तिने म्हटलं तर मला बहीण पाहिजे किंवा मला भाऊ पाहिजे, आणि आल्यामुळे नॅचरली खूप उत्तेजित होऊन असं दिसत असतं.
हां, हां. जर हायपर ऍक्टिव्ह मूल असेल, पालकांनी मुलांकडे लक्ष दिलं नाही तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात?
परत महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या मुलांना मगाशी मी म्हटलं की त्यांना लक्षात येत नाही, मनात आलेल्या भावनाप्रमाणे ते वागून घेतात.
हां. हां.
जर एखाद्या मित्राने म्हटलं तू घरून पैसे घेऊन ये, तर तो पैसे घेऊन जाईल. असं मी मगाशी दुसरं एक म्हटलं की कुठेही चढून जातील, कुठूनही उडी घेतील, आणि एकदा ती चूक केल्यानंतर परत ती चूक करणं हे घडत असतं.
हो.
कारण की हायपर ॲक्टिव्ह असतो तो मुलगा, चंचलता असते. जर लक्ष नाही दिलं तर तो कधीकधी चुकीच्या लोकांच्या हाती पडू शकतो.
हो.
म्हणून हा एक खूप मोठा धोका या मुलांमध्ये राहू शकतो, कारण की शिक्षणात मागे पडलेले असतात, सगळीकडनं हिणवले गेलेले असतात, मनात संताप असतो आणि काही केल्याने काही घडू शकेल ह्याचा विचार नसतो. आणि यामुळे कित्येकदा अशी मुलं चुकीच्या संगतीत पडून चोऱ्या करू शकतात, मारापिटी करू शकतात, कारण की राग आला की वागायचं.
हो.
आणि यांना कित्येकदा पूर्ण रॅडिकलाइज करणं ज्याला म्हणतो आपण, त्यांच्या मेंदूचं पूर्ण हे करणं की ज्यांनी त्यांची विचारशैली बदलणं आणि एखाद्या व्यक्तिविशेष किंवा धर्म किंवा अजून कशाहीबद्दल घृणा निर्माण होणं, संताप होणं आणि ते कशी वागतात.
हां, हां.
म्हणून आईवडिलांनी लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. या संदर्भात मी एक सांगू इच्छितो, आपल्या समाजात अह, काही नाही होत, बघू, ठीक आहे, हळूहळू मोठा होईल, ठीक होऊन जाईल, मी पण असाच होतो, तो पण तसाच होता, पण असं होऊ शकतं, पण असं होईल ह्याचं काही नक्की सांगता येत नाही.
हो सर, बरोबर. हं, हं.
म्हणून आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की माझं मूल असं का वागतं, आणि हे जाणून घेण्यासाठी योग्य व्यक्तीकडे जायला पाहिजे आणि ह्यासाठी योग्य काय हे आपल्याला माहिती पाहिजे.
हं, हं. हो, अगदी. आणि अ, जे हायपर ऍक्टिव्ह मुलं असतात त्यांना काही वेगळा हेल्थ इश्यू होऊ शकतो का?
हेल्थ इश्यू म्हणजे आता हेल्थ इश्यू नाही म्हणायला पाहिजे, म्हणजे इजा करून घेणं हे फार नियमित असू शकतं.
हां.
पण ह्या मुलांमध्ये वागणुकी संबंधित भरपूर गोष्टी येतात.
हां, हां.
एक म्हणजे न ऐकणं आणि उद्धटपणे वागणं, काहीही करून टाकणं, जे सांगितलं त्याच्या उलटं वागणं.
हो. हं, हं.
आणि हे करताना आपल्याला जेव्हा असं काही दिसतात तर आपल्याला त्या बाळाला किंवा मुलाला किंवा मुलीला हे ए डी एच डी नाही, अजून काही नाही हे बघायला पाहिजे. जसं लर्निंग डिसेबिलिटी नावाची गोष्ट असते, म्हणजे रायटिंग डिसऑर्डर, म्हणजे लिखाणात ह्या मुलांना कमकुवतपणा येतो, वाचनात येतो, म्हणजे लिहून शिकणं, वाचून शिकणं, ऐकून शिकणं याच्यात क्षमतेत कित्येकदा त्रासदायक ठरतं.
हं, हं. हां, हां.
आणि ही पण कारणं आहे ज्याच्यामुळे मूल अभ्यासात मागे पडायला लागतं आणि अभ्यासात मागे पडल्यामुळे परत त्यांना निंदा नालस्तीला सामोरं जावं लागतं, ज्याने की चिडकेपणा यायला लागतो, उग्र व्हायला लागतात ही मुलं.
हो. जावं लागतं. हं, हं.
कित्येकदा ह्यामुळे त्यांना दुसऱ्यांबरोबर संवाद करणं कठीण जायला लागतं, भाषा विकसित व्हायला कठीण जायला लागतं.
हो.
असं चुकीच्या मुलांना एकत्रित करण्याची वृत्ती त्यांच्यात येऊ शकते स्वभावाप्रमाणे.
हं, हं. हो. सर, मग अशा मुलांच्या बाबतीत पालकांची जबाबदारी काय ठरते?
जसं मगाशी जे मी म्हटलं की एक तर पहिले निदान करून घेणं, आणि कधीकधी इतरही काही आजार असतात की ज्याच्यामुळे, जसं ओ सी डी म्हणतो, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असते, तर त्याच्यामुळे तेच तेच वागणं अशा ह्याच्यातही कधीकधी मुलांचा हा गोंधळ होऊ शकतो.
हां. हो. हां, हां.
तर ते निदान करणं आणि निदान केल्यानंतर त्या मुलाशी नियमित संवाद ठेवणं.
अच्छा.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना या खेळण्यासाठी उत्साहित करणं, प्रोत्साहित करणं, त्यांच्यासोबत जाणं. कारण की खेळल्याने हळू, जसं आता बास्केटबॉल खेळले किंवा फुटबॉल, आता फुटबॉल खूप प्रचलित आहे, तर हे खेळल्याने ह्या मुलांना लक्ष केंद्रित करायला थोडीफार मदत होते.
हं.
कारण की फार वेगाने हालचाल होत असते, त्यामुळे त्यांच्यातला जो उत्साहितपणा असतो, जे त्यांना खूप पळापळी करायची इच्छा असते, ते त्याचं समाधान होत असतं.
हो.
पण ध्येय असतं की आपल्याला त्या गोलपर्यंत जायचं आहे आणि सोबतची मुलंही असतात, तर त्यामुळे त्यांना मग जे एकटे एकटं राहायची जी सवय लागली असते, म्हणजे स्वतःतच खेळणं वगैरे, ही जाऊन ती मुलं इतर मुलांबरोबर एकत्र खेळून लक्ष केंद्रित करायला त्यांना मदत होऊ शकते.
हं. हो. आणि सर, कधी-कधी परिस्थितीमुळे पण मूल हायपर ॲक्टिव्ह होऊ शकतं का?
परिस्थिती म्हणजे जर मगाशी आपण जे बोललो होतो की घरच्या ह्याच्यामुळे जे होतं, पण ह्या मुलांमध्ये हे मुख्यतः घरी जास्त प्रमाणात दिसेल आणि ही मुलं इतर बरीचशी कामं बरोबर करत असतात.
हां. हो. हं, हं.
शाळेत तो ती अस्वस्थता, पण ती चंचलता राहील, पण ही चंचलता, अतिचंचलता जी काही राहील त्याच्याबरोबर बाकीची जी लक्षणं आहे ती राहणार नाही.
दाखवतो. हं, हं.
आणि हे कळेल कसं की मुलाला इतर काही त्रास आहे, हे मी मगाशी जे म्हटलं निदान करताना सहा सहा लक्षणं तरी पाहिजे, ही जर असली तर मग आपल्याला इतर गोष्टींचा विचार करण्याची हे असतं.
हं. हो.
आणि म्हणून आपल्याला मी साहेब बोलताना सांभाळ करणारी व्यक्ती, आई वडील यांच्याबरोबर बोलणं आणि बाकी शिक्षकांसोबत बोलणं यांनी आपल्याला ह्या परिस्थितीची जाणीव.
हं. हो. हां, हां.
कित्येकदा मुलं घरी सांगत नाही, डॉक्टरला सांगत नाही, पण आपल्या आवडत्या टीचरला मात्र सांगतात. तर त्यांनी जी घरची तुम्ही म्हटलं परिस्थिती आणि ह्याचा जो भाग आहे ते कळू शकतं, आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा इतर काही, तर ती जाणीव होऊ शकते.
हं, हं. हं, हं.
आणि म्हणून आपल्याला त्याप्रमाणे ह्या मुलांना कसं मॅनेज करायचं आहे तर हे आपण बरोबर त्याप्रमाणे प्लॅन करू शकतो.
हां. अच्छा. सर, हायपर ऍक्टिव्ह जी मुलं असतात, अशा मुलांच्या पालकांसाठी रोजचा दिवस अगदी आव्हानात्मक असतो. तर अशा मुलांना रोज वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना हाताळावं लागतं का? काय सांगू शकाल तुम्ही?
प्रत्येक मुलाला त्याची गरज आहे तसं सांभाळायचं असतं, इंडिव्हिज्युअलाइज करायचं असतं.
हं.
म्हणून माझा नेहमी सल्ला असतो की लोकं आजकाल नेटवर जाऊन प्रश्नाची उत्तरं देणारे आजकाल काही काही असतात, तर असा कधी सल्ला घेऊ नये. आणि ह्या संदर्भात म्हणून मला एकच सांगायची इच्छा होते की जेव्हा ह्या मुलांना आपण त्यांचं बरोबर विकास होण्यासाठी करायचं ठरवलं तर सगळ्यात पहिले जे आहे हे म्हणजे आईवडिलांचं ट्रेनिंग,
हं. हं.
की आईवडिलांना ह्याची जाणीव करून देणं महत्त्वाचं आहे. तो मुलगा तसं का वागतोय हे त्यांना समजून द्यायची गरज असते. नाही तर काय आहे, ऐकलं नाही तर कानाखाली.
हं, हं.
आणि एक मी मध्ये मी काही वर्षांपूर्वी एकाकडनं ऐकलं की अरे जुन्या काळी तर मारायची, मग आता काय फरक पडतो, एक कानाखाली दिली की छडी वाजे छमछम विद्याई घमघम.
हां, हां. <chuckles>
तो काळ वेगळा होता.
हो.
मार पडल्यानंतर जर घरासमोर गल्लीत खेळला किंवा मैदानावर खेळला तर तुम्ही विसरून जायचा. पण आता त्याच्यानंतर तो मुलगा घरीच असतो आणि त्याला वारंवार त्याची आठवण येत असते, कारण की त्याला तेव्हा त्याचं लक्ष इतर गोष्टीवर नेण्यात आलं नसतं ज्या मनोरंजक असतात, आणि म्हणून मग त्याच्या मनावर त्याचे परिणाम येतात, त्याच्या वागण्यावर त्याचे परिणाम येतात आणि त्याची लक्षणं मग आपण इतर ह्याही पद्धतीने बघू शकतो, पण त्यांना हा त्रास नसतो.
हां. अच्छा. हां, हां.
तर मगाशी जे मी बोललो की आईवडिलांचं ट्रेनिंग व्हायची, त्यांना जाणीव करून द्यायला पाहिजे हा मुलगा लक्ष का नाही देत आहे, किंवा हा असा चंचल का आहे, हा तेच तेच विचित्र प्रकार का करतो, घरच्या वस्तू का तुट तोडतोय.
हं.
आणि आलेलं खेळणं लगेच उघडून टका टाकतोय, हे समजलं तर. आणि कारण की कित्येकदा आईवडिलांनी कसं सांभाळ करायचं हे, पण कित्येकदा सहा वर्षानंतरच्या मुलांना जर त्यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना जर कठीण होत असेल, म्हणजे शाळेत वागणं कठीण होत असेल, एका जागी बस, कारण की बसेल तर ऐकेल, तर म्हणून ह्याला औषधं पण दिली जातात.
हां, हां.
त्या मुलाला त्याच्या मेंदूला चालना देणं की ऐकायसाठी, फक्त बोलायसाठी नाही, बसायसाठी आणि बघण्यासाठी.
हो.
तर बसेल, बघेल, ऐकेल तर शिकेल.
खरंच.
तर ह्याच्यासाठी कधीकधी औषधं, तर औषधं डॉक्टरी सल्ल्याने घ्यावी, जोपर्यंत सांगतील तोपर्यंत घ्यावी. आणि ही औषधं फक्त मुलाला त्या स्थितीत आणतात. पण मग कधीकधी सुरुवातीला सुस्त दिसला की ते सोडून देतात औषधं.
हं.
म्हणून आम्ही काय करतो की सुट्टीचे पण दिवस ठेवतो. तर सुट्टीचे म्हणजे रविवार नाही, दिवाळीच्या सुट्टीत नाही, मग स्वाभाविक आईवडिलांना थोडंसं ते सोपं, मग त्यांना लक्षात येतं की आमचं मूल काही ह्याच्यावरतीच अवलंबून नाही आहे, तर मग ते घ्यायला तयार असतात.
हां. अगदी बरोबर.
तर म्हणून ही उपचार करण्याने जाणीव ठेवायला पाहिजे.
हं, हं.
प्रत्येक असंच जे मूल असतं त्या संदर्भात शिक्षकांशी बोलायची गरज असते. एका मुलाला त्याच्या आईची इच्छा होते की माझ्याकडे काउन्सिलिंगला आणावं.
हां.
तो मुलगा काही तयार नव्हता, तिने जबरदस्तीने आणलं. मी त्याला म्हटलं, तू यायला तयार नव्हता का, काय कारण होतं? मला काउन्सिलिंग नाही करायचं.
हां.
म्हटलं काउन्सिलिंग काय असतं? म्हटलं मला नाही माहीत.
हां, हां.
म्हटलं मी तुझा डॉक्टर आहे, मला तुझी गप्पा करायची इच्छा आहे, तर काउन्सिलिंग काय असतं? म्हटलं. म्हणे ज्यांचं मेंदू विचित्र चालतो ना म्हणे त्यांच्यासाठी काउन्सिलिंग असतं.
<laughs>
पण म्हटलं तू तर व्यवस्थित आहे, मग तुला कशाला?
हं.
म्हटलं गप्पा करायला आवडतात का तुला? हो म्हणे, मलाही आवडतात. म्हटलं तुला मी आवडतो का? हो आवडतो. मग चल म्हटलं आपण गप्पा करू.
हं. छान. <chuckles>
आणि तिथून मग कसं आहे की ही मैत्री झाली, आणि मैत्री झाली की मग मूल तुम्ही म्हणाल ते ऐकतात, मोकळं होतं आणि मग ते ऐकू शकतात.
मोकळं होतं मनाने पण. हां, हां.
म्हणून नेहमी जेव्हा आपण मुलांशी वागतो तर पहिले संवाद साधायला पाहिजे.
हं.
आई म्हणते तो किती आवाज देईल तो लक्षच देत नाही, मी जेव्हा बहिऱ्या म्हणते तेव्हा तो येतो.
<chuckles>
तर ते पहिले तो जर काही बघत असेल, करत असेल आणि त्याच्यात तल्लीन झाला असेल तर त्याच्या जवळ जाऊन बसावं लागेल, त्याच्या खांद्यावर हात ठेवावा लागेल, दोन मिनटं बोलावं लागेल काय करतोय, आणि मग म्हटलं तर तो मुलगा येऊ शकतो.
हं.
आणि आपण जर चिडत गेलो तर काय होतं, त्या मुलाला कंडिशनिंग होतं की ओरडल्याने ऐकणं.
हं.
त्यामुळे जोपर्यंत आई ओरडत नाही तो ऐकत नाही. तर ह्याला कंडिशनिंग म्हणजे काय, सवय होणं. तर म्हणून सवय अशी कधी होऊ देऊ नये.
खूप छान सांगितलं सर. आणि हायपर ॲक्टिव्ह जी मुलं असतात, मग ती लहानपणीच असतात की मोठी झाल्यानंतर त्यांच्यामध्ये काही बदल होतो, हे सांगा.
हा फार चांगला प्रश्न आहे. हायपर ॲक्टिव्ह म्हणजे चंचल.
हां.
एक वर्षाच्या खालचं पण मूल असतं.
हो.
जर त्याला पाळण्यात ठेवलं असेल किंवा क्रीब म्हण म्हणतो आपण, तर ते त्याच्यातही अस्वस्थ असतं आणि ते सारखं हालचाल करत असतं.
हं.
फार लहान असलेली मुलं जनरली शांत झोपतात, पण ही मुलं खूप रडतात.
हं.
ह्यांना झोपी घालणं हे खूप कठीण असतं आईसाठी. इतरही कारणं असतात झोपी न जाण्यासाठी, पण या मुलांमध्ये हे दिसून येतं.
हं.
आणि जर दुसरं एखादं मूल घरी असेल किंवा आईवडिलांपैकी कोणाला तरी असं लहानपणी हे ए डी एच डी राहिलं असेल तर हे जाणीव ठेवायला पाहिजे आणि त्या मुलाला कारणाशिवाय औषधं देऊ नये. नाहीतर गॅस झाला, पोट दुखलं म्हणून आपल्याकडे फार लवकर औषधं देतात.
हो. हं.
तर ही मुलं कित्येकदा एक वर्षाच्या खालीपासनं वयापासून करतात. पण निदान होण्यासाठी मग आपल्याला काय आहे की बरीच वर्ष हे सहा महिने तरी असायला पाहिजे.
हां, हां.
आणि आपण जसं मुलं मोठी होतात तसं तसं लक्ष ठेवून मग निदान करत असतो.
हं, हं.
हळूहळू मोठा झाला की ठीक होईल ही कल्पना संकल्पना बरोबर नाही. मोठ्यांमध्येही चंचलता असते.
हं, हं.
बाजू असलेल्या वस्तूशी खेळतील, पाय हलवतील, खुर्चीवर हलत राहतील. तर मग ही जी स्थिती आहे ही आपण नियमन करू शकतो, पण हे थोड्याफार प्रमाणात राहणार आहे.
खूप छान सर, खूप छान अशी माहिती सांगितलीत. तर डॉक्टर रवींद्र भोंसुले, तुम्ही इथं आलात आणि हायपर ॲक्टिव्ह मूल या विषयावर खूप छान असं मार्गदर्शन तुम्ही आमच्या श्रोत्यांना केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.